शुभ हस्ते या ठिकाणी चांदज मधील दोन विकास सेवा सोसायटीचे चेअरमन पैलवान सोमनाथ भाऊ टकले, ग्रामपंचायत सदस्य नितीनजी टकले, पैलवान Guruling Takle, P S I Ankush Takle Saheb, advocate Yuvrajji Takle Saheb, पैलवान तात्यासाहेबजी टकले, डॉक्टर नितीनजी पाडोळे, ग्रामपंचायत सदस्य नागनाथजी भोई, पैलवान रावसाहेबजी पाटील, पैलवान अण्णासाहेब टकले, गोरखजी भोई, पैलवान किशोर टकले, त्याचप्रमाणे आलेगाव खुर्दचे माजी उपसरपंच ज्येष्ठ नेते बाळासाहेबजी आवारे यांचा या ठिकाणी शिवाजीभाऊ पाटील चांदजकर यांच्यावरती विश्वास ठेवून आज या ठिकाणी जाहीर पक्षप्रवेश या ठिकाणी madha Lok Sabha मतदारसंघाचे विद्यमान खासदार सन्माननीय धैर्यशील भैया मोहिते पाटील, त्याचप्रमाणे विद्यमान आमदार madha तालुका सन्माननीय अभिजितबाबा पाटील यांच्या शुभहस्ते आणि या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री सन्माननीय विजयसिंहजी दादा मोहिते पाटील यांच्या उपस्थितीमध्ये होत आहे. जोरदार टाळ्याच्या गजरात सर्वांनी या पक्षप्रवेशाचं स्वागत करायचं आहे. आणि नंतर प्रसिद्ध वक्ते सन्माननीय भगत साहेब विजयजी भगत साहेब या ठिकाणी उपस्थितांना संबोधित करतील.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, महाराष्ट्राचा जाणता राजा राजे शिवछत्रपती, शिक्षणाची गंगा गोरगरिबांच्या दारात जावी आणि तिचे दारातले उंबरे ज्ञानानं आणि लक्ष्मीने पुजावे ही संकल्पना ज्या दोन दाम्पत्यांनी राबवली ते महात्मा फुले, सावित्रीबाई फुले. माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीला विचाराचं वादळ देऊन संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीचं नेतृत्व करणारे अण्णाभाऊ साठे, एका हातात महादेवाची पिंड आणि दुसऱ्या हातात तलपी तळवा तलवार घेऊन आपला धर्म आणि आपल्या या भारतभूमीवरची सगळी मंदिरे शाबूत ठेवणारी अहिल्याबाई होळकर, आणि ज्यांनी आज तुम्हाला लोकशाहीच्या माध्यमातून एका ठिकाणी बसवण्याचं ज्यांनी काम केलं, कुठली जात नाही, कुठला धर्म नाही, कुठला पंथ नाही, कुठला वंश नाही, कुठला रंग नाही, तुम्ही आम्ही एकच आहे. मानवच्या ज्या कल्याणासाठी ही लोकशाही आहे आणि ज्या मानवतेच्या कल्याणासाठी ज्या लोकशाहीची निर्मिती केली ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि आज त्याच घटनेच्या माध्यमातून आपण सव्वीस जानेवारी हा सत्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन आज साजरा करतोय. ओंकारेश्वरच्या प्रसिद्ध आणि पवित्र भूमीत आपण लोक कल्याणासाठी आज एकत्र आलोय.
माजलेला राक्षस तुम्हाला मारायचा असेल तर तुमची एकजूट फार महत्वाची आहे. आणि भाजपनं सध्या आता अफजल खानाचं रूप घेतलंय मित्रांनो. सगळं खायचंय त्याला, सगळं वरबडून घ्यायचंय, हुकुमशाही राबवायची आहे. कमळ देवीचं आहे, कमळावर देवी बसलेली आहे, पण त्याच कमळावर आता भाजप राक्षस रूपी तुमची सत्ता, तुमची संपत्ती, तुमचा हक्क हिरावून घेते आहे. सध्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काय चाललंय मित्रांनो? आपल्यामध्ये शिवसेनेचा बाण घेऊन कोकाटे साहेब आहेत. मला त्यांना विनंती करायची आहे की ताण देऊन उडला पाहिजे आणि हे कमळ तुम्हाला छटावं लागेल बाबा, कारण रामाचं धनुष्य तुमच्या हातात आहे आणि रामाने अराजकता माजवलेली, दहशत माजवलेली, अन्याय अत्याचार माजवलेल्या अशा राक्षसाचा वध केलाय. ज्या दिवशी तुम्ही या लोकशाहीच्या माध्यमातून एका मताचं दान देणार आहे, हा मताचा जागर आहे आणि प्रत्येक उमेदवार हा तुमचा महाविकास आघाडीतला प्रत्येक दारात जाणार आहे आणि मत मागणार आहे. गरीबातल्या गरीबाला एकाच मताचा अधिकार आणि देशाच्या अंबानीला एकाच मताचा अधिकार देणार, ही घटना तुम्हाला शाबूत ठेवावी लागेल. आणि सोलापूर संयुक्त महाराष्ट्राची चळवळच नव्हे तर महाराष्ट्राच्या पुरोगामी साक्षीदार आहे, पुरोगामी तत्वाचा आपला सोलापूर जिल्हा. सोलापूर जिल्ह्यात महाराष्ट्रात फक्त पाच आमदार आहेत शरद पवारांच्या विचाराचे. अख्ख्या महाराष्ट्रात कुठं नाही मित्रांनो, फक्त सोलापूर जिल्हाच हा साक्षीदार आहे. इतिहासात नोंद होईल भविष्यामध्ये की या क्रांतीचा उदय कुठे झाला असेल तर सोलापूर जिल्ह्यामध्ये झाला, की जिथं पवार साहेबांचा, यशवंतराव चव्हाणांच्या विचारांचा, डॉक्टर बाबासाहेबांच्या विचारांचा आणि छत्रपतीच्या मातीमध्ये हा मावळा जिवंत आहे. ती भगवी पताका कोणाला फडकावावी लागेल तर तुम्हाला फडकावावी लागेल. तुमच्या मताच्या बळावर आहे सगळं साम्राज्य. असं समजू नका की भाजप फार मोठा आहे, भाजप नाही, मशनीचाही काही गोळ नाही मित्रांनो. मशनीच्या आणि त्याच्या नादात तुम्ही तुमचा ब्रेन वॉश करा. तुम्हाला विकलं जातं, तुम्ही विकला जाताय, तुम्ही स्वतःला विकू नका. अरे ज्या मताच्या बळावर सगळी साम्राज्य उलती पालती करायची ताकद आहे त्या अंगठ्याला विकू नका, हे मला तुम्हाला ओंकारेश्वरच्या या भूमीतून सांगायचं आहे. उद्याचं भविष्य घडवायचं असेल तर तुम्हाला विधानसभेमध्ये, लोकसभेमध्ये तुमच्या आवाजाच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेबांच्या घटनेनं अधिकार दिला आणि ज्या मताने तुम्हाला दान दिलं त्या आबांनी तुमच्या त्या विधानसभेमध्ये आवाज उठवलाय. प्रत्येक विषय तुमच्या पटलावर आला पाहिजे हे madha तालुक्यातल्या जनतेला तुम्हाला सांगायचंय. लोकसभेमध्ये आपले धैर्यशील मोहिते पाटील आपला विषय पटलावर मांडतात. कशासाठी? तर सर्वसामान्यांच्या हिताचं राजकारण आणि रक्षण करण्याचं जे राजकारण पवार साहेबांनी केलं ते राजकारण तुम्हाला या सोलापूर जिल्ह्यातून तुम्हाला जन्म घालावा लागेल त्या राजकारणाला. आणि महाराष्ट्रामध्ये ही ज्योत, आमचा कुर्डू जिल्हा परिषद गट मित्रांनो, त्यांचा गड आहे, मी त्याच गटातला आहे, पिंपळखुंटे गावचा. जिल्हा परिषदेला आमचे बाळासाहेब ढेकणे शिराळचे उभा आहेत मित्रांनो, शंभर टक्के पलटी होणार. पहिल्यांदा जिल्हा परिषद तालुका पंचायत तिकडे मशाला आहे अमोल अमोल गायकवाड, इकडे अकोले गटात आकाश पाटील आहेत तुतारी या चिन्हावर. जिथं तुम्हाला तुतारी दिसेल काही विचार करू नका. जात विसरा, धर्म विसरा, पंथ विसरा, या गटाचा विसरा, त्या गटाचा विसरा, ह्या आमदाराचा विसरा, त्या आमदाराचा विसरा, सगळ्या भूलथापांना बळी पडू नका. आणि तुम्ही लोकशाहीच्या माध्यमातून उद्याची जी ही जिल्हा परिषद तालुका पंचायत आहे मित्रांनो, तुमच्या जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये चांगल्या प्रकारचा निधी, चांगल्या प्रकारचं शिक्षण आणायचं काम जिल्हा परिषदेचं आहे मित्रांनो. सत्कार आणि झेंडे स्वीकारण्यासाठी नाही किंवा देशाचा ध्वज फडकवायसाठी ते पद नाही मित्रांनो. तुमच्या लेकराच्या भविष्याचं शिक्षण देणारी ती जागा आहे आणि ती जागा तुम्हाला मजबूत ठेवायची असेल, एक चांगल्या हातात द्यायची असेल तर येणाऱ्या जिल्हा परिषद तालुका पंचायत मध्ये अजित पवार, शरद पवार आणि उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदेच्या माध्यमातून तुम्हाला तिथं अध्यक्ष बसवावा लागेल. हे भाजपचं येणारं वादळ फक्त madha तालुक्यात थांबवू शकतं आणि madha तालुक्याची ही ज्योत निश्चितच सोलापूर जिल्ह्याला क्रांतीची मशाल पेटवेल. आणि ह्या क्रांतीच्या मशालीला पेटवत्या पेटलेल्या मशालीला तुमचं मतदान रूपी तेल घाला मित्रांनो. प्रत्येक उमेदवाराने आपल्या प्रत्येकाच्या दारात जावं आणि मताचं दान मागावं. त्याला हक्क आहे तुमच्या दारात यायचं, तुमच्या पाया पडायचं. अभिजित पाटील यासारख्या माणसाने प्रत्येकाच्या दारात जाऊन विश्वास संपादन केला. अभिजित पाटलाला काय पाच वर्ष त्यांना वाटतं का आता पाच वर्ष? तसं नाही, तो माणूस रात्रंदिवस झटतोय तुमच्यासाठी. का तर मला ज्या माणसानी एवढं भरभरून दान दिलंय मताचं, त्या दानाचा अपमान करायचा नाही. त्या दानाच्या बळावर या सर्वसामान्यांच्या हिताचं रक्षण करायचंय आणि सर्वसामान्याला न्याय द्यायचा आहे. म्हणून हा रात्री बारा बारा दोन दोन वाजेपर्यंत विधानसभेमध्ये तुमच्या विषयीचा, तुमच्या संकटाचा तिथं आवाज उठवतोय. मग ही माणसं तुम्हाला कशामुळे मिळालेली आहेत? ज्यावेळेस अराजकता माजती, कृष्ण म्हणतो मीच आहे.
मीच आहे अर्जुन, मीच आहे सारथी या ब्रह्मांडाचा, मीच आहे स्वामी, मीच आहे हिरण्यकश्यपू, मीच आहे अर्जुन, मीच आहे कृष्ण. पण ज्या ज्या वेळेस अन्याय अत्याचार होईल तुमच्यातून त्या कृष्णाचा जन्म होईल आणि तुमचं हे माजलेलं साम्राज्य उद्ध्वस्त करण्याची ताकद त्या हातामध्ये असेल. ही संकल्पना तुम्हाला उद्याच्या विधान तालुका पंचायत जिल्हा परिषदला राबवावी लागेल. किती पैसा येऊ द्या, पालकमंत्री तुम्हाला माहित नाही, गेल्या वेळेस नऊ आमदार दोन खासदार भाजपचा असताना सुद्धा या सोलापूर जिल्ह्याला जणू वांज आहे आपला जिल्हा, तरी पालकमंत्री केला नाही. आताही तसंच आहे मित्रांनो. म्हणजे उपऱ्याच देणं काही खरं नसतं, आईचा हात फार महत्वाचा आहे मित्रांनो. मग सोलापूर जिल्ह्याला तुम्ही आई आहे आणि आई सारखी आईची ही लेकरं तुमची निश्चितच सेवा करतील आणि येणाऱ्या भविष्यामध्ये या सोलापूर जिल्ह्याच्या जनतेनं या महाराष्ट्राला संदेश द्यायचा आहे की आम्ही, तुम्ही जरी झोपला असाल तर आम्ही झोपलो नाही. आमच्या आईनं आम्हाला छातीला धरून दूध पाजलंय, कष्ट केलंय, आम्ही लाळ गाळून माती चाटणारे नव्हे. या स्वराज्याची भगवी पताका ज्या छत्रपतींनी घोड्याच्या टापानी पवित्र झाली ती माती कपाळाला लावू आणि या स्वराज्याच्या क्रांतीचा उदय निश्चितच घडवू आणि महाराष्ट्राला संदेश देऊ की येणारं भविष्य हे महाराष्ट्राच्या जनतेचं आहे, हक्काचं आहे, विश्वासाचं आहे आणि सर्वसामान्यांच्या हिताचं रक्षण करणाराच आहे. हा संदेश येणाऱ्या तुम्ही पाच तारखेला तुतारी, बाण, मशाल या आणि घड्याळ या चिन्हावर तुमचं अनमोल मत देऊन तुम्ही येणाऱ्या पाच तारखेला ही माणसं जिल्हा परिषद तालुका पंचायत मध्ये पाठवताल एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.